चला आता आपल्याला धम्मचक्र जे मुद्रा आपण दहा महत्वाच्या बघितल्या त्याच्यामधली उत्तरबोधी मुद्रा करायची आहे. ज्ञानप्राप्तीची मुद्रा हिला म्हटले जाते उत्तरबोधी मुद्रा. तर आपल्या ग्रंथिनी मुद्रा जशी असते तशी सगळी बोटं एकमेकात अडकवायची आहेत आणि तर्जनी जी आहे ती तर्जनी एकमेकांना चिटकवून अशी वर पाहिजे ही अँटीनाच्या ह्याला, आणि अंगठे असे खाली किंवा हॉरिझॉन्टल तरी पाहिजेत. खाली घेणं अवघड जाईल थोडंसं, तर आपल्या हृदयाकडं पॉइंट आउट करा. ही उत्तरबोधी मुद्रा करायची आहे. त्याच्यानंतर क्षेपण मुद्रा करायची आहे. आता अंगठे हे बाहेर न काढता आपली ग्रंथिनी मुद्रेमध्ये आहे तसेच सगळं हात ठेवायचे, फक्त अंगठे एकमेकांवर आणि तर्जनी बाहेर काढून चिटकून हॉरिझॉन्टल ठेवायची आहे. हॉरिझॉन्टल ठेवा किंवा ही खाली करा. आपण उत्तरबोधीमध्ये ही वर असते, अंगठे असे असतात, पण क्षेपण मुद्रेमध्ये ही हॉरिझॉन्टल किंवा खाली घेऊ शकता. आपण फायदे ऐकूयात. तर हे उत्तरबोधी मुद्रा आणि क्षेपण मुद्रा हे करून बघायची आहे आणि तर्जनी मुद्रा पण करून बघायची आहे. तर तर्जनी मुद्रेमध्ये बघा आपण बघतो हे पुराणकालीन देवळामध्ये जे काही शिल्प असतात त्यावर ही तर्जनी अशी बाहेर काढलेली एकाच बोटाची. आणि वज्रमुद्रेमध्ये आपण केलं, पण वज्रमुद्रे मुद्रेमध्ये हा अंगठा आपण मधल्या बोटाला लावत होतो, या बोटाला किंवा तिन्ही बोटाला लावत होतो. तर इथे मूठच घालायची आहे, मूठ नेहमी घालतो तशीच, फक्त तर्जनी हळूच बाहेर काढून वर दर्शवायची आहे, वर काढायची आहे, इथे दर्शवली आहे त्याप्रमाणे. आणि नमस्कार मुद्रा तर तुम्हाला माहितीच आहे, नमस्कार मुद्रा पण आपण करून बघायची आहे शेवटी. या चार मुद्रा आपण बघायच्यात. तर चला आता हळूहळू एक एक मुद्रा सांगते, अनुभूती घेऊयात आपण त्याची, अनुभूती घ्यायची आहे. सहज आसनात बसा, हालचाल करायची नाहीये, डोळे मिटून घ्यायचे आहेत.
श्वासाकडे लक्ष द्या. श्वास येत आहे आणि श्वास बाहेर जात आहे. श्वासासोबत आपण राहूयात, म्हणजे आपोआप आनापानसती ध्यान होईल. ध्यान करता करता मुद्रा पण करून बघूयात, म्हणजे ध्यान छान लागेल. मुद्रांचे सुद्धा फायदे होतील. पहिल्यांदा उत्तर बोधी मुद्रा करायची आहे.
डव बाल है न्यूट्रिएंट सीरम जो आपको दे।
उत्तर बोधी मुद्रा. उत्तर बोधी मुद्रा करण्यासाठी सगळी बोटं एकमेकात अडकवा. त्यानंतर तर्जनी काढून वरच्या दिशेने धरायची आहे. दोन्ही हाताच्या तर्जन्या एकमेकांना चिटकवायच्या आहेत आणि अंगठे एकमेकांना चिटकवून हॉरिझॉन्टल ठेवा हृदयाकडे.
उत्तर बोधी मुद्रा जी आत्मज्ञानासाठी, एनलाइटनमेंटसाठी वापरली जाते. ज्ञान प्राप्तीची मुद्रा. हिला जागृतीची मुद्रा असे सुद्धा म्हटले जाते, जी उच्च ऊर्जा खेचून घेते. उत्तर म्हणजे वरची, ऊर्ध्वगामी. त्यामुळे बुद्धिमत्ता आणि चेतना जागृत करणारी ही मुद्रा आहे. ज्ञान, बुद्धिमत्ता आणि चेतना जागृतीची मुद्रा. आत्मविश्वास वाढवते, निर्णय क्षमता सुधारते, एकाग्रता वाढवते, मनातील संभ्रम दूर करते, मनशांती देते, ताणतणाव, भीती, नैराश्य कमी करून मानसिक स्थिरता देते.
ऊर्जा संवर्धन करते. शारीरिक आणि मानसिक थकवा दूर सारते. शरीरातील ऊर्जा रिचार्ज करते. ही मुद्रा तुम्ही नाभी चक्रावर सुद्धा ठेवू शकता. म्हणजे नाभी चक्रातील ऊर्जा वाढवली जाईल, रिचार्ज होईल. उत्तर बोधी मुद्रा. उत्तर बोधी मुद्रा ही आत्मज्ञान, आत्मविश्वास आणि मानसिक स्पष्टता वाढवणारी एक शक्तिशाली योगिक हस्तमुद्रा आहे. दोन्ही तर्जनी एकमेकांना स्पर्श करून वरच्या दिशेने सरळ हवी आहे. बाकीचं मधलं बोट, अनामिका, करंगळी एकमेकात गुंफलेली हवी आहे. दोन्ही अंगठे एकमेकांना स्पर्श करून खालच्या नाभीच्या दिशेने अथवा हॉरिझॉन्टल हृदयाच्या दिशेने ठेवू शकता.
या मुद्रेला ज्ञानाचे संकेत किंवा ज्ञानाची मुद्रा असेही म्हणतात. तिबेट आणि भारतीय उपखंडातील बुद्ध संस्कृतीशी त्याचे मूळ मानले गेले आहे. या मुद्रेचा दीर्घकाळ सराव केल्याने शरीरात ज्ञान प्राप्त होण्यास मदत होते. ही मुद्रा आपल्यातील अहिंसा गुण वाढवते. काम करण्याच्या ठिकाणी जेव्हा लक्ष एकाग्रता लागते त्यावेळेला या मुद्रेने ताजेतवाने होता येते. याचा सराव केल्याने आपला मूड बदलतो. कमी विचार ठेवण्यास ही मुद्रा मदत करते. रोग प्रतिकारक शक्ती सुधारते आणि जास्त काळ जगण्यास मदत करते. ही मुद्रा तुम्ही दिवसातून एक ते तीन वेळेपर्यंत पंधरा वीस मिनिटं करू शकता, कोठेही करू शकता, पण शांत वातावरणात या मुद्रेने जास्त फायदा होतो.
लक्ष श्वासावर, येणाऱ्या जाणाऱ्या श्वासासोबत राहायचंय. श्वास नाकातून येत आहे का बाहेर पडत आहे ते बघायचं आहे. चला आता हातांची हालचाल करा, मुद्रा सोडा. हातांच्या बोटांना एकमेकांनी कुरवळा, प्रेम द्या, धन्यवाद द्या बोटांना, हातांना.
दोन्ही हात एकमेकांवर घासून डोळ्यांवर ठेवायचे आहे, चेहऱ्यावर ठेवायचे आहे आणि ऊर्जा ग्रहण करायची आहे. स्वतःचे धन्यवाद मानायचे आहेत. असे अजून दोनदा करा. दोन. हात घासून ऊर्जा ग्रहण करायची आहे. आणि तीन. हातापायांची हालचाल करा. हळूवार डोळे उघडा. स्वतःचे धन्यवाद द्या. तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.